नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा लाईव्ह तुम्हाला हिरापूरचा म्हशीचा बाजार भाव दाखवणार आहेत आपण. शेतकऱ्याच्या व व्यापाऱ्याच्या म्हशी संपूर्ण दाखवणार आहे. कुणावाली म्हैस? अ, काय सांगितले पाहुणं म्हशीचे? पंच्याहत्तर. काय गाभण नाही, जवळ आली काय? दोन तीन दिवसावर आलेली. दुधाचं काय सांगता येईल?
तिला आठ लिटर पाणी.
आठ लिटर दूध. येत किती असून? तिसरं. बर, कोणत्या गावचे आहेत आपण शेतकरी? तळेवाडीचे. बर, मोबाईल नंबर असलाच सांगा. मोबाईल नंबर असलाच सांगा ना. नाही?
नव्याण्णव बावीस तीस एकतीस सतरा.
हा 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 ठीक. कुणाचा आहे हल्या? कुणाचा आहे? काय सांगितले हो? पंचेचाळीस. दाताला कसा येईल? चार दात. अं, काय टक्कर बक्कर खेळतोय का? काय खेळतोय? कोणत्या गावचे आहेत शेतकरी?
रुई भारडी.
रोई भारडे, जिल्हा जालना.
रुई भारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर, नंबर असला सांगा. मोबाईल नंबर, मोबाईल नंबर असला सांगा तुमच्याकडे.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावन्न एकोणऐंशी चाळीस.
हा हा पाहता मित्रांनो, थोडं मुर्रा जातीमध्ये हे आपलं हम्म, काय म्हणते त्याला, जापरमध्ये खरेदी करायचं असला तर शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. आपलं काम आहे बाजारात जे अवेलेबल आहे ते दाखवणं चालू. हो, काय सांगितले पाहुणं हे म्हशीचे? म्हशीचे काय सांगितले?
पासष्ट.
पासष्ट हजार. व्यात किती असन? यात किती होय म्हणलं?
तिसरे तिसरे.
तिसरं. शेतकरी कोणत्या गावचे आहेत?
हा ते वडून.
वडवणीचे आहेत? लय लांबून आले राव.
हो बाजार.
बरं बरं, मोबाईल नंबर असला सांगा. मोबाईल नंबर असला तुमच्याकडे तर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर एकावन्न त्र्याऐंशी.
हा ठीक आहे, ठीक आहे. तर पाहताय मित्रांनो, या ज्या हरियाणाच्या ज्या भाकड म्हशी असतात त्या यायला चालू झाल्या आहेत आपल्या हिरापूर बाजारामध्ये. पाहताय पूर्ण अं, भाकड म्हशीचा लॉट जे आहे ते आलेला आहे. आणि आता इथून पुढे ते आता हळूहळू मार्केट बघून म्हशी कमी जास्त वाढवीत येत ते. इथून पुढे आता त्यांचं जर विक्री इकडे चांगली व्हायला लागली तर मग ते जास्त प्रमाणात अं, माल घेऊन यायला चालू करतात. आपण पुढच्या हप्त्यामध्ये त्यांच्यासोबत व्यवस्थित चर्चा करू किमतीची वगैरे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता व खरेदी करू शकता.
कोणावली म्हैस कोणावली? काय सांगितले? एक पासष्ट. व्यापारी शेतकरी? नाही नाही नाही, तुम्ही व्यापारी शेतकरी? शेतकरी.
घरी सांभाळेल.
घरीच सांभाळले. बर.
भाकड घेतली होती पाच महिन्याची, जवळ आणली, बाजार आणली.
हा, जवळ आली समजा. दुधाचं काय सांगता येईल?
पंधरा.
पंधरा पिळलेली. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी बेचाळीस सत्तावीस.
डबल सांगा, ऐकून नाही आला.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी बेचाळीस सत्तावीस.
हा, कोणत्या गावचे आहेत शेतकरी? हा, वडीगोद्री, अंबड तालुक्याची.
वडी गोदरी.
काय म्हशीचा व्हिडिओ बघायलो घ्यायलो. कोणावाल्या त्या म्हशी?
आपल्या घरी.
सांगा ना मग किंमत. तुझ्या अलीकडची सांगा आधी.
किंमत का?
हा, किंमत आणि हेच सांगायचं.
पासष्ट हजार. पासष्ट.
पासष्ट. बरं, पलीकडचे?
साठ हजार.
साठ. त्याच्या पलीकडचे?
पंचावन्न.
पंचावन्न. सांगा नंबर, मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव.
हा हा, बर. ए, कुणावाले म्हशी आहेत भैया? ए, म्हशी कुणाच्या आहेत भैया?
छत्तीस अठ्ठ्याण्णव
म्हशी कुणावाल्या आहेत? दावण कुणाची? अरे दावण कुणाची म्हणलं रे म्हशीची. काय किंमत सांगितली याची? कोण आहे? बाहेर गेले.
त्याला चारदा बोललो तर तो बोला ना, त्याला काय बोलायचं. पाहता मित्रांनो, संपूर्ण आज तुम्हाला म्हशीचा बाजारभाव दाखवणार आहेत आपण. भैया बोलो बरं जरा रेट, रेट बोलो ना भैंसों को.
क्या बोलते दिया अभी वगैरह. ये ये एक दिया, वो एक दिया अभी.
कौन से कौन से? ये एक दिए, ये कितने में दिए?
हाँ, ये जने वाली वगैरह है.
वो कर कितने में दिए?
हाँ हाँ, ये नव्वद को दिया.
कितने में दिए? नव्वद हजार.
अच्छी वगैरह है, जने वाली नीचे वगैरह है उसकी.
असं आहे का? बरं, ही गाभण ही किती दिली?
ये गाभन है. हाँ, ये पचास को हाँ हाँ, वो गाभन है अभी, वो दिए नहीं अभी.
कितने को दी? पचास. ही किती दिली? ही
पहले गाड़ी है, जाफर है.
दिए ना. उसके क्या बोल रहे?
हाँ,
इसके कीमत क्या बोल रहे?
इसके एक चालीस,
एक चालीस. पहले और की के
उसके पचहत्तर.
पचहत्तर.
हाँ
तो पहले बेत की एक दूसरे
हाँ,
बाजारात नंबर एक ही आहे.
घे ना, फिरवा ना तिला बाहेर
एक रे, ये एक बढ़िया पीस है, नंबर एक है बाजार के अंदर,
बाजार की
एक लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे, दुसऱ्या त्याची वगैरे आहे.
मीरापुर के अंदर नंबर एक है.
प्युअर मुर्रा.
प्युअर मुर्रा है, दूसरे अंदर है.
त्याला आज हिरापूरच्या मार्केटमध्ये जोड नाही.
म्हैस तर लय मोठी हो. किंमत क्या बोली थी इसकी?
कीमत एक अस्सी.
एक अस्सी. बर, इधर के अपने एक दूसरे की है?
नहीं, दूसरे के.
मोबाईल नंबर बोलो.
तिरानवे इकहत्तर एकवीस सोळा शहात्तर.
हाँ हाँ.
पाणी.
सुधरणार आहे.
पाहताय मित्रांनो, असा पूर्ण हिरापूरचा आपला म्हशीचा बाजार भरलेला आहे. इथे दोन्ही साईडला म्हशीच म्हशीच आहेत. मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा राव जास्तीत जास्त. राम.
आणि तुम्हाला जास्तीत जास्त हिरापूर बाजारामध्ये अं, सगळ्याच प्रकारच्या म्हशी तुम्हाला पाहायला मिळतील. गावरान, जापर, पंढरपुरी सगळ्या म्हशी इथे तुम्हाला अवेलेबल असतात. हा. खरेदी करायची असली तर नक्कीच येऊन इथे हिरापूरमध्ये खरेदी करू शकता. तुमच्या जिम्मेदारीवर खरेदी करा पण हा. माझा व्हिडिओ पाहितला आणि मग आम्ही खरेदी केल्या, माझा काही संबंध नाही. माझा व्हिडिओ टाकायचं काम आहे, तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर खरेदी करा. गेल्या वेळेस असेच एका शेतकऱ्याने अंबड भा- भागातल्या शेतकऱ्यांनी म्हैस घेऊन गेले आणि म्हैस नेल्याच नंतर त्यांना प्रॉब्लेम झाला, म्हैसीचं दूधच फुटायचं, पैसेच रोख दिलेले होते. त्यामुळं आपण जिम्मेदारी घेत नाही, तुमच्या जिम्मेदारीवर खरेदी करा. कितने भैंस है आज आपने?
आठ भैंसा है ना, वो बड़े भैंस मोटे पास
कहाँ से? चलो ना भाई. बहुत बड़ी है बाबा,
बड़े माप की भैंस है.
बड़े माप की. ब्यात कितना होगा इसका?
दूसरा बेत है उसका, तीन चार दिन गए दूसरे जनी जनी
दूसरा ब्यात असं आहे का? थोडी खराब झाली. किती दिवस टाइम आहे तिला?
दिवस अभी कच्ची है ती, तपास तपासून आहे ती तीन महिने.
तपासून किती महिन्याची?
हा, तीन महिने.
तीन महिने म्हणजे लय टाइम आहे समजा. काय सांगाय तिची किंमत?
सांगायला एक लाख वीस हजार आहे.
सांगायला एक लाख वीस हजार आहे. व्यवहारात समजा कमी जास्त होऊन.
कमी रमी होऊन जाईल.
बर, हे जे
हे तीन महिन्याचे, जे पंचावन्न,
हे तीन महिन्यात तपासून हे जे पंचावन्न हजार. बरं, हे जे हे जे एक पस्तीस, हे जवळ आलेले.
हे जे एक पस्तीस, आठ दहा दिवस बाकी आहे त्याला यायला.
बर, हे जे सध्या आठ दहा दूध आहे.
तिला आठ दहा लिटर दूध आहे याला.
हे जे किती?
त्याचे पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. हे जे गाभण आहे पंच्याहत्तर सांगा.
हे गाभण आहे, हे पंच्याहत्तर सांगतो.
बर, हा हाल्याचे किती?
हे हाले आहे, हाल्याचे पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार. दाताला कसं आहे हाल्या?
सहा दात
सहा दात आहे. बर,
दोन्ही इकले,
इकले किती कितीला विकले?
ते पंच्याहत्तरला इकली,
पंच्याहत्तरला विकले. बर, साठ हजारला विकले.
ते साठ हजारला.
बर, होंडाचे किती?
बैल त्याचे पंचेचाळीस हजार सांगतो,
बैलाचे त्या जोडीचे
त्यांची एक पाच सांगतो.
एक पाच. सांगा नंबर.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट सत्तर पंच्याऐंशी.
हा हा ठीक.